भारत आणि पाकिस्तानच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या भारतीय वाहिन्यांवरती बंदी घालण्यात आली आहे. पाकिस्तानी प्रसारण नियंत्रण विभागानं हा फतवा प्रसिद्ध केलेला आहे. त्यामुळे आजपासून कुणीही भारतीय चॅनल प्रसारित करताना किंवा पाहताना सापडलं तर त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याचा इशारा सरकारनं दिलाय. भारतामध्ये पाकिस्तानी कलाकारांना बंदी घालण्याची मागणी जोर धरत असतानाच आता पाकिस्ताननं हे पाऊल उचललंय. फक्त वाहिन्याच नाही तर रेडिओ स्टेशनच्या प्रक्षेपणाला सुद्धा बंदी घालण्यात आली आहे. आणि पाकिस्ताननं आपल्या प्रसारण नियंत्रण विभागाकडनं भारतीय रेडिओवरती आणि भारतीय सर्व प्रसारणावरतीच बंदी घातलेली आहे. अर्थात आपल्याला कल्पना आहेच, पाकिस्तानमध्ये मोठा वर्ग आहे जो भारतीय वाहिन्या अतिशय आवडीनं पाहतो, कारण त्यांचे कलाकार सुद्धा इथे आहेत. बॉलिवूड पण प्रचंड प्रिय आहे त्यांना आणि त्यातच पाकिस्ताननं हा निर्णय तिथल्या नागरिकांसाठी कठोर निर्णय घेतलाय.